मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर पोलीस भरती संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, पोलीस भरती संदर्भात 3 ते 4 अपडेट समोर आलेले आहे. तर पहिली अपडेट म्हणजे मुंबईच्या ग्राउंड संदर्भात. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे मुंबईची या ठिकाणी अंतिम निवड व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही अपडेट मी तुम्हाला दुसरी देणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कुठल्या ठिकाणाचे लेखी परीक्षेचं या ठिकाणी मार्कलिस्ट समोर आलेली आहे, कुठल्या ठिकाणाची मित्रांनो मेरिट लिस्ट व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर 3 ते 4 अपडेट आणि वनरक्षक भरती संदर्भात सुद्धा मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदरची जी काही अपडेट आहे ती म्हणजे वनरक्षक भरती ग्राउंड संदर्भात. तर बघा, वनरक्षक भरतीचं ग्राउंडची तयारी करू का असं भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता आणि अभ्यास पण करू का. आता म्हणजे महत्त्वाची जी काही अपडेट आहे लक्षात घ्या, वनरक्षक भरतीची नवीन जाहिरात येणार आहे का या संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर नवीन जाहिरात कधी येईल. तर बघा मित्रांनो, आता वनरक्षक भरती नुकतीच पार पडलेली आहे, त्या विद्यार्थ्यांची अजून ट्रेनिंग सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता त्यांची ट्रेनिंग सुरू आहे आणि इतक्या लवकर नवीन भरती कुठून निघणार आहे. आताच मित्रांनो 2400 जवळपास 2400 जागांसाठी भरती झालेली आहे. तर आता नवीन भरती 1500 ते 2000 जागांसाठी होणार आहे, परंतु त्याला अजून वेळ आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, तुम्ही मित्रांनो आतापासूनच तयारीला लागा, वनरक्षक भरतीच्या जागा निघणार आहेत. लक्षात घ्या, या वर्षाच्या म्हणजे 2024च्या शेवटपर्यंत तुम्हाला वनरक्षक भरतीच्या जागा पाहायला भेटणार आहे, जाहिरात पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तयारी आतापासून सुरू ठेवा. प्रश्न घडीघडी मित्रांनो विचारू नका, कारण लक्षात घ्या, ज्यावेळेस भरती निघते त्यावेळेस विद्यार्थ्यांचे डोळे उघडतात आणि त्यावेळेस ते तयारी करतात. त्यामुळे मित्रांनो अपडेट आलेली, रिक्त जागांची माहिती आलेली आहे, जाहिरात पण येईल, परंतु त्याला थोडा वेळ लागेल. या वर्षाच्या शेवटी शेवटी आपल्याला वनरक्षकची जाहिरात 1500 ते 2000 जागांसाठी पाहायला भेटेल आणि याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर तयारी आतापासून सुरू ठेवा. आता महत्त्वाची म्हणजे पोलीस भरती संदर्भात अपडेट मी तुम्हाला देतो मुंबईच्या ग्राउंड संदर्भात. तर मुंबईचं जे काही ग्राउंड आहे त्याची नवीन यादी जाहीर झालेली मित्रांनो, लक्षात घ्या. तर मुलींचं 4 ते 10 तारखेपर्यंत ग्राउंड होणार आहे आणि याच्यानंतर लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाईसाठी अर्ज केलेला आहे मुंबई शहरमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांचं ग्राउंड संदर्भात अपडेट 10 तारखेनंतर कळणार आहे की कुठल्या विद्यार्थ्यांचं म्हणजे पुरुष विद्यार्थ्यांचं ग्राउंड होईल म्हणून. ठीक आहे, लक्षात घ्या किती तारखेपासून, लक्षात घ्या 2 ते 2.5 महिन्याची प्रोसेस आहे मित्रांनो मुंबईच्या ग्राउंडची. लक्षात घ्या 2.5 म्हणजे मित्रांनो 2 ते 2.5 महिन्यामध्ये मुंबईचं ग्राउंड पूर्ण होईल. आणि सांगण्याचा मेन मुद्दा असा आहे की दिवाळीच्या अगोदर लेखी परीक्षा आपल्याला पाहायला भेटणारच आहे. तर हे तुम्हाला मी का बरं सांगतोय की विद्यार्थ्यांचा प्रश्न होता सर लेखी परीक्षा कधी होईल आणि आमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल? तर मुलांचं पोलीस शिपाई ग्राउंड सुरू झालेलं नाही आहे, पोलीस शिपाई चालकांचं झालेलं आहे आणि पोलीस शिपाई महिलांचं सुरू झालेलं आहे मुंबईचं ग्राउंड. लक्षात घ्या, मुलांचं चालू झालेलं नाही आहे पोलीस शिपाई, लक्षात घ्या. हे सगळं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण तुमच्यामधून भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर मुंबईचं ग्राउंड 10 तारखेनंतर पुरुषांसाठी अपडेट येणार आहे. आणि राहिला प्रश्न लेखी परीक्षा, लेखी परीक्षा दिवाळीच्या अगोदर होईल, 2.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट होईल. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं हॉल तिकीट चेक करत चालायचं आहे मित्रांनो. रोजच रोज 5 मिनटं वेळ काढून स्वतःचं हॉल तिकीट चेक करा. काही महिलांचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे त्यांनीसुद्धा चेक करा. ज्यांनी हॉल तिकीट चेक केलेलं नाही त्यांनी चेक करून घ्या. ज्यांचं ग्राउंडची डेट फिक्स झालेली आहे त्यांनी ग्राउंडला मुंबईला जायचं आहे. ठीक आहे, सगळ्यांना ग्राउंडसाठी ऑल the best आहे, ज्यांचं ग्राउंड आहे त्यांना. ठीक आहे, आता हे सगळं क्लिअर झालं मुंबई शहर ग्राउंड हॉल तिकीट आणि लेखी परीक्षा बाबतीत दिवाळीच्या अगोदर पेपर होणार आहे. तर तुम्हाला जेवढे जास्त मार्क घेता आले तेवढे तुम्हाला मार्क घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला हे सांगणार आहे की मुंबईची या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट व प्रतीक्षा यादी कुठली जाहीर झालेली आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर समोर तुम्हाला पाहायला भेटत असेल महाराष्ट्र शासन, या ठिकाणी पाहू शकतात पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई. तर लोहमार्ग मुंबईची जी काही यादी आहे तर ही कुठली यादी पाहू शकतात की अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करण्याबाबत ही अपडेट आलेली आहे. विद्यार्थ्यांना याच्यामध्ये महत्त्वपूर्ण अपडेट हीच देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा चेस्ट नंबर देण्यात आलेला आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे, त्याची कॅटेगरी कुठली आहे त्या संदर्भात ही अपडेट आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर या यादीमध्ये ज्यांनी तिथं अर्ज केलेला होता मुंबई लोहमार्गासाठी त्यांनी स्वतःचं नाव चेक करून घ्यायचं आहे मित्रांनो, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलेला होता, लोहमार्ग मुंबईला ग्राउंड दिलेले, परीक्षा दिलेली, त्यांनी याच्यामध्ये तुमचं नाव चेक करून घ्या. मेरिटमध्ये तुम्ही बसले का? सगळ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आहे. जे वेटिंगमध्ये असेल त्यांना संधी भेटू शकते आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन आहे. ठीक आहे, यादीमध्ये नाव चेक करून घ्या. ही होती फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी लोहमार्ग मुंबईची. यामध्ये पाहू शकतात ओपन कॅटेगरी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर समोरची SC category आहे. तर ही यादी होती लोहमार्ग मुंबईची. ठीक आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला सगळं काही लक्षात आलं असेल. मी तुम्हाला अपडेट दिलेली आहे की मुंबई लोहमार्गाची सुद्धा या ठिकाणी मित्रांनो यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, अंतिम निवड प्रतीक्षा यादी. त्याच्यानंतर वनरक्षकची अपडेट आपली झालेली आहे. त्याच्यानंतर मुंबई शहर हॉल तिकीट व लेखी परीक्षा अपडेट झालेली आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाई बल ग्रुप क्रमांक म्हणजे मित्रांनो ग्रुप क्रमांक या ठिकाणी 1 पुण्याचं सुद्धा मित्रांनो तात्पुरती निवड प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ती सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. तर या 3 ते 4 अपडेट मी तुम्हाला दिलेले. तुम्हाला या व्यतिरिक्त काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. काही अडचण असेल हॉल तिकीट संदर्भात तरी कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघा, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला शेअर पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.